धर्मेंद्र आणि शबाना आझमीच्या किसिंग सीन, वयासाठी कुठलाही बंधन नाही. धर्मेंद्र आणि शबाना आझमीच्या किसिंग सीनने पुन्हा एकदा चर्चेत आपली जागा बनवली आहे. धर्मेंद्र यांनी नुकत्याच एका लेटेस्ट मुलाखतीत रॉकी और रानी की प्रेम कहानी या चित्रपटातील त्यांच्या व्यक्तिरेखेबद्दल बोलताना हे मुद्दे मांडलेले. तसेच त्यांनी शबाना आझमी सोबतच्या प्रसिद्ध किसिंग सीनची आठवण देखील सांगितली. नामदेव जगतापद्वारे अपडेटेड पंधरा जून दोन हजार पाच, बारा ते शबानी एम I T. चित्रस्रोत. धर्मेंद्र यांना भारतीय चित्रपटसृष्टीत आदरणीय स्थान आहे. त्यांच्या जुन्यापासून चालत आलेल्या अभिनयाची चर्चा आताही तितकीच होते. नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत त्यांनी त्यांच्या आणि शबाना आझमींचा चर्चित लिपलॉक सीनबद्दल बोललं. तसेच रणवीरला लक्षात आणून देताना ते म्हणाले, तुझ्या अनेक किसिंग सीनपेक्षा माझ्या एका किसने लोकांना वेड लावलाय. त्यांची भूमिका शाहरुख खानचा देवदासशी देखील जोडली, जसेच की एक पात्र जे कल्पनांच्या दुनियेत राहिलेली आहे आणि जे वेळोवेळी भटकत राहत. यासोबत अन्य मुद्द्यांबाबत ही चर्चा झाली, ज्यांनी मुलाखतीत प्रसंगाचं महत्त्व स्पष्ट करून दाखवलं. प्रकाशित पंधरा जून दोन हजार पाच, बारा ते शबानी एम I T.